नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज भरलेला असेल तर खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही अपडेट काय आहे, तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत बऱ्याचशा महिलांनी आपले अर्ज भरलेले आहे, पण बऱ्याचशा महिला या ठिकाणी सहाव्या हप्त्याची पण वाट पाहत आहे आणि काही महिला अशा आहेत त्यांना फक्त पहिल्याच हप्त्याची वाट आहे. ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये अर्ज भरलेले होते त्या सर्व महिलांना या ठिकाणी पहिल्या हप्त्याची वाट आहे. तर ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये अर्ज भरलेले होते त्यांनी एक महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा हे काय आहे. तर
तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत मोठी बातमी, या अर्जदारांना पुन्हा भरावा लागणार अर्ज. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी पुन्हा पण अर्ज भरण्याची गरज भासू शकते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला माहिती असेल, लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत हे पंधरा ऑक्टोबरपर्यंत देण्यात आली होती. म्हणजे बऱ्याचशा महिलांनी या ठिकाणी पंधरा ऑक्टोबरपर्यंत आपले अर्ज भरलेले आहे. त्यानंतर सोळा ऑक्टोबरला विधानसभा निवडणूक कार्यक्रमाची घोषणा झाली आणि आचारसंहिता लागली. या योजनेतील ज्या महिलांच्या अर्जात छाननी बाकी होती ती तेव्हा आचारसंहितेच्या कचाट्यात सापडलेली आहे. तर तुमची जे अर्जात छाननी आहे हे ऑक्टोबर महिन्यामध्ये होणार होती, पण आचारसंहिता लागल्यामुळे कोणत्याच महिलाची अर्ज छाननी या ठिकाणी झालेली नाही आहे. मात्र आता आचारसंहिता संपल्यानंतर उर्वरित अर्ज छाननी प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर लाभार्थी महिलांची अंतिम यादी बनवण्यात येणार आहे. ठीक आहे, आता लवकरच तुमची अर्जाची जी छाननी आहे ते सुरू करण्यात येणार आहे आणि ज्या महिला पात्र आहेत त्यांची यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. यावेळी ज्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आल्या आहेत त्या त्रुटी दूर करून अर्जदारांनी पुन्हा अर्ज भरावे असे सांगण्यात आले आहे. तर बघा, ज्या ज्या महिलांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळून येणार आहे त्या त्या महिलांनी या ठिकाणी पुन्हा अर्ज भरण्याची गरज राहू शकते किंवा त्यांना जे त्रुटी जी आहे ह्या दूर करण्यासाठी सांगण्यात येऊ शकते. ठीक आहे, जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरलेला असेल तर तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन तुमचा अर्ज सिलेक्ट झालेला आहे की रिजेक्ट झालेला आहे हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं किंवा तुमचा अर्ज त्रुटीमध्ये आलेला आहे काय हे पण तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. जर त्रुटीमध्ये असेल तर त्रुटी आपली दूर करून लवकरात लवकर आपला जो अर्ज आहे हा अपडेट करून घ्यायचा.
संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जर तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी आपली अर्जाची त्रुटी चेक करावं लागेल. तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला आहे की नाही झालेला हे तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. जर तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे तर तुम्हाला या ठिकाणी पहिला हप्ता पाठवला जाणार आहे. तुमचा अर्ज त्रुटीमध्ये असेल तर लवकरात लवकर तुम्हाला हे त्रुटी दूर करणे गरजेचं राहणार आहे, कारण मंत्रिमंडळ बसल्याबरोबर काही दिवसानंतर तुम्हाला पहिला हप्ता या ठिकाणी पाठवला जाणार आहे आणि ज्या महिलांनी अगोदरच अर्ज भरलेला आहे त्यांना या ठिकाणी सहावा हप्ता पाठवला जाणार आहे. ठीक आहे, तर ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये अर्ज भरलेले त्यांनी लवकरात लवकर आपली त्रुटी दूर करून घ्यायची. जर तुमचा अर्ज अप्रूव्ह झालेला असेल तुम्हाला या ठिकाणी काही करण्याची गरज नाही राहणार आहे. ठीक आहे महिलांना, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.